माध्यमांना अधिस्वीकृती प्रदान करण्यासाठीची ही राज्यातली शीर्षस्थ समिती आहे. या समितीच्या आपण अगदी नियमितपणे बैठका घेत असतो. नवीन समितीने कार्यभार स्वीकारल्यापासून मला वाटतं ही चौथी बैठक आपण अमरावतीमध्ये घेतो आहोत.
आणि जर लोकशाहीला सशक्त करायचं आहे तर हे जे चारही पिलर्स आहे यांचे आपसात चांगला समन्वय अपेक्षित आहे. आणि मला हे सांगताना गौरव वाटतो की मागील एक वर्षात, मला एक वर्ष इथे झालेलं आहे ॲज अ कलेक्टर म्हणून, एक वर्षात प्रशासन आणि जे मीडियाचे जे आपसात समन्वय अपेक्षित होता ते खूप चांगला समन्वय होता. इथे उपस्थित जे पत्रकार बांधव आहे, आमच्या नेहमी त्यांच्याशी कोऑर्डिनेशन असतो आणि जसा कोऑर्डिनेशन अपेक्षित आहे एक्झॅक्टली तसा कोऑर्डिनेशन मला इथे मिळालेला आहे.
की विदर्भामध्ये दोन विदर्भ आहेत, एक नागपूर विभाग, एक अमरावती विभाग. अमरावती विभागाचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला आणि अमरावती हे जिल्हे येतात. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची भूमी आहे आणि गाडगेबाबांची भूमी आहे. तर या दोन महान संतांनी साधेपणाचा संदेश, जनसेवेचा संदेश जो दिला त्याचं पालन आजही या भूमीमध्ये होते.